Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झाली टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी चटपटीत अशी मटण ग्रेव्ही बनवणार आहे. येथे मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला मटण मॅरिनेशन करून घेऊ. यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेत आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ. आता हे सर्व मटणाला छान लावून घेऊया. हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट हे मी मटणाला छान लावून घेतलेलं आहे. आता याला पंधरा वीस मिनटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देत आहे. कुकरमध्ये मी दोन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. येथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये टमॅटो घालून घेऊ. येथे मी मीडियम साईजचे दोन टमॅटो बारीक कट करून घेतले होते. टमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये मी थोडं मीठ घातलेलं आहे. टमॅटो पण छान परतून घेऊया. टमॅटो पण छान येथे मी परतून घेतला आहे. आता यामध्ये मॅरिनेशन करून घेतलेले मटण घालून घेऊ. हे पण छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ. सात आठ मिनटं झालेली आहेत. पाहू शकता मटणाला छान पाणी सुटलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेत आहे. येथे मी मटण शिजण्यापुरतंच एक ग्लास गरम पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. जर तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर येथे तुम्ही मटणमध्ये पाणी जास्त घालून घ्या. मटण शिजेपर्यंत ग्रेव्हीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. येथे मी अर्ध वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. एक चमचा धने घेतले आहेत, तेजपत्ता, छोटी इलायची, मोठी इलायची, दोन लवंग, दोन मिरे आणि दालचिनी आणि एक चमचा तीळ हे सर्व घेतलेलं आहे. आता हा सर्व मसाला आपण भाजून घेऊ. तवा गरम झाला की यामध्ये आता धने भाजून घेऊ. कमी गॅस फ्लेमवर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे.
बघू शकता धने छान भाजून झाले आहेत. आता काढून घेऊया. आता लवंग, मिरे, दालचिनी, छोटी इलायची, मोठी इलायची हे सर्व भाजून घेऊया. हे पण छान भाजून झालं आहे. आता याला काढून घेऊ. आता तीळ भाजून घेऊ. बघू शकता तीळ पण छान भाजून झाले आहेत. आता याला काढून घेऊ आणि खोबरं भाजून घेऊ. खोबरं पण इथे छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. बघू शकता खोबरं छान भाजून झालं आहे. आता काढून घेऊया. येथे मी घेतलेला सर्व मसाला कमी गॅस फ्लेमवर छान भाजून घेतलेला आहे. मसाला थंड झाल्यावर याला बारीक वाटून घेऊया. येथे मी अद्रक, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. हे मिक्सर जारमध्ये घालून घेतलं आहे. आता याला बारीक वाटून घेऊया. अद्रक, लसूण, कोथिंबीर हे थोडं पाणी घालून हे छान वाटून घेतलेलं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर वाटलेल्या मिक्सर जारमध्येच भाजून घेतलेला हा मसाला घालून घेत आहे. हा मसाला आपण पाणी न घालताच बारीक वाटून घेऊ. बघू शकता येथे मी मसाला छान बारीक वाटून घेतला आहे. मटण शिजलं का चेक करून घेऊ. चार शिट्ट्या झाल्यानंतर येथे मी गॅस बंद करून घेतला होता. बघू शकता मटण पण इथे छान शिजलेलं आहे. आता फोडणी देऊन घेऊया. कढई गरम झाली की यामध्ये मी अडीच पळी तेल घालून घेतलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर वाटलेली पेस्ट घालून घेऊ. कमी गॅस फ्लेमवर छान परतून घेऊया. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊ. गरम मसाला येथे मी दोन चमचे घालून घेत आहे. हा मसाला छान परतून घेऊया. मसाला छान परतून घेतलेला आहे. आता थोडं यामध्ये मी हिंग घालून घेत आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालून घेऊ. कमी गॅस फ्लेमवर हा मसाला छान परतून घेऊया. मसाला जळू नये म्हणून यामध्ये मी दोन चमचे मटण स्टॉक घालून घेत आहे. याला छान परतून घेऊया. आता यावर झाकण ठेवून देऊ. एक मिनिट मसाला छान झाकण ठेवून परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी मटनचे पीस घालून घेत आहे.
कमी गॅस फ्लेमवर मसाल्यामध्ये छान याला परतून घेऊ. मसाल्यामध्ये मटणचे पीस छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी दही घालून घेणार आहे. येथे मी चार चमचे दही घेतलेलं आहे. आता दही घालून घेऊ आणि कमी गॅस फ्लेमवर याला मिनिटभर छान परतून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवून देत आहे. एक दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करून घेऊया. बघू शकता मसाल्यामध्ये दोन मिनटं यावर झाकण ठेवून मटणचे पीस छान परतून घेतले आहे. आता यामध्ये मी थोडं मटण स्टॉक घालून घेत आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेत आहे. आता याला हलवून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. येथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि आता झाकण ठेवून देऊया. दोन तीन मिनटं झाले आहेत. आता आपण चेक करून घेऊ. बघू शकता मटण ग्रेव्ही तयार आहे, मस्त झाली आहे. आता गॅस बंद करून घेत आहे. बघू शकता चटपटीत अशी मटण ग्रेव्ही तयार आहे, मस्त झाली आहे. आता सर्व करून घेऊ. बघू शकता चटपटीत अशी मटण ग्रेव्ही चवीला अप्रतिम झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.